तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीन महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे तेहतीसावा.
म्हणजे राग येईल असे न करणे हे ब्रह्मलोकांचे लक्षण आहे. दुर्बल दुर्बलाविषयी कणव बुद्धाच्या शिकवणीनुसार शुद्ध जीवन किती आवश्यक आहे याची जाणीव, आवश्यक ती मिळाल्यावर थांबणे, जन्म जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटणे हे साधन आहे. तथागतांची हे शब्द ऐकताच त्या स्त्रिया किंवा त्या स्त्रियात परिवर्तन झाले आणि त्यांचे पुरुष परत आल्यानंतर तथागत भगवान बुद्धांना ठार मारण्याची जरी त्या पुरुषांची इच्छा होती तरी त्यांच्या त्या स्त्रियांनी त्या पुरुषांना आवरून धरले आणि हे मैत्रीचे सूक्त ऐकताच त्या पुरुषातही परिवर्तन झाले आणि तथा.